आपण आपल्या मुलांना संस्कार दिले पाहिजे. आणि मी तर म्हणते मुलांना संस्कार देण्यापेक्षा आपण स्वतः संस्कारामध्ये रहा. मुलांना संस्कार देण्याची गरज पडणार नाही. तुम्ही संस्कारामध्ये राहिलात तर मुलं आपोआप संस्कारी होणार आहेत. त्यांनी पाहिले आमचे माता पिता काय वर्तवणूक करतात, कसे वागतात, कसे राहतात, कसे बोलतात. तुमचं पाहून तुमची मुलं शिकणार आहेत. म्हणून अगोदर स्वतः संस्कारामध्ये राहा, मुलं संस्कारी होतील. आपण अनेक वेळेला पाहतो, अनेक ठिकाणी गेल्यानंतर पाहतो महाराज, छोटी छोटी मुलं असतात, बरोबर? त्या छोट्या मुलांना आपल्या गालात हाणले की आपण म्हणतो बघा कसं हाणतंय. लहानपणी त्या छोट्या छोट्या हाताना आपल्या गालात हाणलेले आपल्याला आनंद वाटतो, आपल्याला त्याचं कौतुक वाटतं की बघा छोट्या छोट्या हाताने हाणतोय. तेव्हा आपण त्याला म्हणतो वा वा म्हणतो, बरोबर की नाही? काय सुंदर हाणतोय, काय सुंदर हे करतोय. पण ते लहान मूल जरी असलं त्याच्यावर ते संस्कार होतात. तेच मूल विचार करतं, आता जर हाणलेलं यांना जमत असेल तर मोठ्यापणे हाणल्यानंतर काय बिघडणार आहे? मग ज्या मुलांनी लहानपणी छोट्या छोट्या हातांनी हाणलं होतं, बरोबर की नाही, त्याच मुलांनी मोठं झाल्यानंतर हाणल्यावर आपला राग नाही यायला पाहिजे का? लहानपणी त्याच हाताने हाणलेलं आम्हाला कौतुक वाटत होतं. बरं घरातलं जाऊन द्या, तुम्हाला कौतुक असेल, पण बाहेरून एखादं पाहुणं आलं ते त्याच्याही गालात मारतं महाराज, बरोबर की नाही? त्याच्याही गालात मारतं, तेव्हाही आपल्याला कौतुक वाटतं. मग त्याच्या बुद्धीवर संस्कार काय होतात की बरोबर आहे, आपण हाणतो हे चांगलं आहे, हे खराब नाही, आम्ही हाणतोय, माता पिता कौतुक करतात म्हणजे ही चांगली गोष्ट आहे, मग ते आणखी करतं. पण ते संस्कार कुठं जात नाही, ते संस्कार बुद्धीवर झालेले असतात महाराज. म्हणून आपल्या मुलांना संस्कार लावताना चांगले संस्कार लावायचे. कारण काय आहे, लहानपणी आपलं मूल जर एखाद्या गोष्टीसाठी रडत असेल ना, त्यानं एखादी गोष्ट आपल्याला मागितली ते रडल, किती वेळ रडल, एक तास रडेल, दोन तास रडेल, पण तेवढं रडल्यानंतर ते शांत होणार आहे, शांत बसणार आहे. एखादी गोष्ट त्याला दिली नाही, एखादी वस्तू प्राप्त झाली नाही, काही काळ तुमचं मूल रडेल, पण त्याच मुलाला जर तुम्ही संस्कार दिले नाही तर आयुष्यभर रडावं लागेल. तुम्हाला वाटत असेल आमच्या मुलांना आयुष्यभर रडायला लागू नये, तर आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजे.
आज भगवान प्रभू रामचंद्रांना गुरुकुलामध्ये पाठवले. गुरुकुलामध्ये गेल्यानंतर प्रातःकाल उठी रघुकुलनाथा. प्रातःकाल म्हणजे सकाळी सकाळी पहाटे उठतात. मातु पिता गुरु नाव ही माथा. माता पित्यांना गुरूंच्या चरणावर प्रणाम करतात, माथा टेकवतात. अनुज सखा संग भोजन करही. आपल्या छोट्या भावांसोबत भोजन करतात. मातु पितु आज्ञा अनुसरही. आणि माता पित्यांनी गुरुदेवांनी जे काही वचन सांगितलंय, जे काही आज्ञा केलेली आहे त्या आज्ञेचं काय करतात? पालन करतात. वेद पुराण सुनही मन लाई. वेद वेदांताचा मन लावून अभ्यास करतात. आप कहही अनुजन समुझाई. स्वतःही ऐकतात आणि आपल्या छोट्या छोट्या भावांना देखील समजावून सांगतात. आणि त्यानंतर वर्णन केलंय, आय सुमांगी करही पुरकाजा देखी चरत हर्षई मन राजा. दशरथजींनी ज्यावेळेला हे संस्कार पाहिले, अरे काय संस्कारी माझा पुत्र झालाय, सकाळी सकाळी उठतोय, पहाट पहाट उठतोय, उठल्यानंतर स्नान संध्या झाली, माता पित्यांना प्रणाम, गुरुदेवांना प्रणाम, त्यानंतर आपल्या छोट्या छोट्या भावांसोबत वेद वेदांताचा अभ्यास, त्यानंतर छोट्या भावांसोबत भोजन करतात, माता पित्यांची गुरुदेवांची सगळी आज्ञा पालन करतात. काय संस्कारी मुलगा झालाय. आणि ते संस्कार पाहून राजा दशरथजींचा आनंद अंतकरणामध्ये मावत नाही. संस्काराचा अभ्यास आज प्रभू रामचंद्र करतात. आणि त्यानंतर महाराज काही काळ जातो आणि एक दिवस विश्वामित्रजी येतात. राजा दशरथजी बसलेले आहेत. विश्वामित्रजी त्या ठिकाणी राजा दशरथजींना म्हणतात, राजन माझी इच्छा आहे प्रभू रामचंद्रांना माझ्यासोबत घेऊन जावं, त्यासोबत लक्ष्मणजींना देखील पाठवा. राजा दशरथजी विचार करतात, विश्वामित्रजी आलेत, माझ्या मुलांना घेऊन जायचं म्हणतायत, कसं पाठवावं? कारण बापाचं अंतकरण आहे, आतापर्यंत मुलांना कधी दूर केलं नाही, आता कसं दूर करू? विचार करतात, आपण गुरुदेवांकडे जाऊ आणि गुरुदेवांना सांगू, गुरुदेव विश्वामित्रजी आले तरी असं असं म्हणतात की मुलांना घेऊन जायचंय. राजा दशरथजींना असं वाटलं, मी गुरुदेवांकडे गेलो आणि गुरुदेवांना जर सांगितलं विश्वामित्रजी मुलांना घेऊन जायचं म्हणतायत, तर गुरुदेव जर म्हणाले पाठवू नका तर मला कारण होईल की आमचे गुरुदेव म्हटले मुलांना पाठवू नका.
राजा दशरथजी गेले, प्रणाम केला. गुरुदेवांनी विचारलं, राजन काय झालं? सांगितलं काही नाही गुरुदेव, विश्वामित्रजी आलेत आणि म्हणतात रामाला रामाला लक्ष्मणाला घेऊन जायचंय. राजा दशरथजींना काय वाटलं होतं? बोला बोला, काय वाटलं होतं? नाही म्हणतील. पण गुरुदेव नाही म्हटले नाही, म्हटले काय हरकत आहे, पाठवून द्या म्हणे. आता ज्या वेळेला पाठवून द्या म्हणे, विचार केला आपण आलो कशासाठी होतो, आणि यांनी सांगितलं पाठवून द्या. गुरुदेव वशिष्ठजी म्हणतात, राजन मी आताच्या मुलांची कुंडली पाहिली, जोपर्यंत तुम्ही विश्वामित्रजींसोबत त्यांना पाठवत नाही तोपर्यंत यांचा विवाहच होणार नाही. तुम्हाला जर वाटत असेल सून घरामध्ये यावी तर मुलांना पाठवून द्या म्हणे. आता फायदा कुणाला नको वाटतो महाराज? फायदा सगळ्यांनाच वाटतो, आमचा फायदा व्हावा. गुरुदेव विश्वामित्रजींनी विश्वामित्रजींसोबत पाठवण्यासाठी ज्यावेळेला सांगितलं, सांगितले काय, अनुज समेत देहू रघुनाथा. अनुज म्हणजे छोट्या भावासोबत रघुनाथाला, राघवाला आमच्यासोबत पाठवून द्या. दशरथजी विश्वामित्रजींना म्हणतात, ऋषीवर तुम्ही आलात, तुम्हाला मी काहीतरी मागण्यासाठी सांगितलं, पण मला असं वाटतं तुम्हाला मागता येत नाही. तुम्हाला काय मागायचंय ती मागा. तुम्ही जर म्हटले ना मला भरपूर सारं धन दान द्या, मी तुम्हाला भरपूर सारं धन दान देतो, संपत्ती दान देतो. तुम्ही जर आज मला म्हटले मला गायी दान द्या, मी तुम्हाला गायी दान देतो. तुम्ही सांगितलं राजन आम्हाला राज्य दान द्या, राज्यही दान देतो. एक सांगू ऋषीवर, या प्राणापेक्षा प्रिय दशरथाला काहीच नाही. आज तुम्ही जर मागितलं या दशरथाचे प्राण मागितले तर हा दशरथ स्वतःचे प्राण देईल, पण राम देणार नाही.